टेन्शन मध्ये कशाला, जरा गॅप सोड ना. एवढा जवळपासून दिसत नाही का?
हॅलो हॅलो, सर्व विद्यार्थ्यांनी लक्ष द्या, सर्व विद्यार्थ्यांनी लक्ष द्या. ज्या माझ्या उजव्या साईडच्या ग्राउंडमध्ये जे बसले, गार्डनमध्ये जे बसले, ते सर्व चौथी ते सातवीतले आहेत का? सर्व चौथी ते सातवीतले आहेत का? पहिली ते तिसरी मधलं कोण कोण आहे तिथे? फर्स्ट मधलं, थर्ड मधलं, सेकंड मधलं कोण कोण आहे त्यांनी या गार्डन मध्ये या. तिथे फक्त 4 to 7, चौथी ते सातवीतले विद्यार्थी बसतील. हात वर करा. शिवसेना सचिव युवा नेतृत्व साईनाथ दुर्गे या कार्यक्रमाला आलेले आहेत.
श्रेया,
आपलं सहर्ष स्वागत शिवसेना शाखा क्रमांक 194च्या वतीने. पुढच्या 5 ते 10 मिनिटात या चित्रकले स्पर्धेला सुरुवात होईल. पालकांना विनंती आहे की आपण आपल्या पालकांना पाल्याला व्यवस्थितरित्या बसला आहे का नाही हे चेक करणं.
अय तू पण आहे. मुलांनो,
चंदन, ही चित्रकला स्पर्धा या ठिकाणी पार पडते आणि याचा शुभारंभ या ठिकाणी आता होतोय. मान्यवर, मी दुर्गे साहेबांना विनंती करतो की आपण प्रथम या ठिकाणी आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत काय बोलायचं आहे मोठ्यांनी, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी
शिवाजी
महादेव. धन्यवाद दुर्गे साहेब. आणि मी दुर्गे साहेबांना विनंती करतो या चित्रकला.
मला असं वाटतं एक शाखा क्रमांक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष शाखा क्रमांक 194च्या वतीने शाखा समन्वयक चंदन साळुंके आणि सगळे पदाधिकारी यांनी एक उत्तम हा उपक्रम हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त हा आयोजित केला आहे.
खरंच एक अतिशय सुंदर उपक्रम आहे आणि या साने गुरुजी उद्यानामध्ये एका चांगल्या वातावरणामध्ये नियोजनबद्ध पद्धतीने आपण सर्वजण मिळून ही चित्रकला स्पर्धा आयोजित केलेली आहे. सगळ्या शाखेच्या पदाधिकाऱ्यांना खरंच अभिनंदन, धन्यवाद. आणि इथे पार्टिसिपेट सहभागी झालेल्या सर्व वयोगटातील पहिली ते दहावी विद्यार्थ्यांना या स्पर्धेसाठी खूप खूप शुभेच्छा. असेच आपण एकत्र राहूया आणि आमच्या शाखेच्या वतीने जे काय शाखेतील चिमुकल्यांना असेल, तरुणांना असेल, ज्येष्ठांना असेल, सर्व वयोगटातील सर्व समाजातील घटकांसाठी जे काय करता येईल समाज उपयोगी कामं ते आमची टीम करत राहील. एवढंच बोलून मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दुर्गे साहेब, आपण आलात. आपल्याही पुढील वाटचालीस लक्ष लक्ष. एक त्या काळामध्ये एक शाखा प्रमुख हे काय असतं पद हे ज्यांनी दाखवून दिलं ते लक्ष्मणजी भोसले. खरोखरच विषय या मुलांच्या मध्ये लावलेले आहे. पहिली ते तिसरी चे विषय या झाडाखाली जो फ्लॅक्स आहे त्याच्यावर लिहिलेले आहे. आठवी ते दहावी या बेंचवर ठेवलेला आहे. आपल्याला विषय सर्वांना समजलेच असतील. चौथी ते सातवी या विद्यार्थी विद्यार्थिनींचेही विषय त्या ठिकाणी आहेत. संतोष भुवड, तिकडे काय करताय? कृपया सहकार्य करायचं आहे. आपल्या सहकार्याची आम्ही अपेक्षा करीत आहोत. Please please cooperate. मुलांना स्वावलंबी बनू द्या, त्यांचं त्यांना करू द्या. तसेच उपशाखा प्रमुख योगेश काटकर,
श्रेया, श्रेया.
बाळा कांबळे उपशाखा प्रमुख, प्रकाश साखरपेकर उपशाखा प्रमुख.
तसेच उपविभाग अधिकारी युवासेना प्रथमेश गुडचं मनपूर्वक हार्दिक स्वागत व शतशः आभार. या चित्रकला स्पर्धेसाठी यांचं बहुमूल्य असं योगदान. डेझिग्नेशन हे फार महत्वाचं आहे की आम्ही कुठे कार्यरत आहोत. इरुदास मॅडम खरोखरच आपलं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. त्यांचे संयोजक धन्यवाद.
खूप छान आहे बाबू. ए
ज्योतिताई, आपल्याला हे प्रेमाचं प्रतीक पुष्पगुच्छ देऊन आपला यथोचित आदर सत्कार सन्मान. तसेच युवासेना प्रथमेश बिडू उपविभाग अधिकारी युवासेना शाल व पुष्पगुच्छ देऊन त्यांचा यथोचित आदर सत्कार सन्मान.
ऋतू तुझा दाखव.
वेळोवेळी बहुमूल्य सहकार्य योगदान त्यांचं शाखा क्रमांक 194 असतं.
अरे तुझा हा त्याच्यात ठेवलाय.
धन्यवाद.
आपल्याला यशस्वी व्हायचा पहिला नंबर काढायचा आहे. या दृष्टिकोनातून चित्राकडे लक्ष द्या. परीक्षा संपल्यावर आपल्याला गप्पाच गप्पा मारायच्या आहे. आता फक्त चित्राकडे लक्ष द्या. काटकर, माधवी सावंत, संजना पाटील, इरुदास आणि अन्य शिवसैनिक त्यांच्या सोबत आहे. रावटेजी अत्यंत आपुलकीने चित्र पाहतायत, निहाळतायत, त्यांना मार्गदर्शन करतायत, त्यांच्याशी हितगुज करतायत. आले असतील, त्यांचे तयार झाले असतील तर तिथेच पाय बसायचं आहे, उठायचं नाही. तुमची चित्र जागेवर येऊन घेण्यात येतील. तुम्हाला जाण्याची घाई करू नका. तुम्हाला एक गिफ्ट मिळणार जागेवरच आणि खाऊ पण देण्यात येणार आहे. जर तुम्ही जागेवर उठला तर तुमचा खाऊही चुकेल आणि तुमची गिफ्टही चुकेल. तुमचा उत्साह वाढवत आहे, तुमच्या येण्याने त्यांचाही मुलांमध्ये उत्साह आलेला आहे, ते प्रभावित झालेले आहे. तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी दिवाकरजी रावते, ज्योतिताई पालकांनी मध्ये थांबू नये, ते पालक मध्ये थांबले आहेत, मध्ये अजिबात थांबू नका, या बाजूला या.
ए चंदनदा, सरळ चंदनदा आता आला.
आठवण येत असेल, आपणही लहान असताना असे चित्रकले स्पर्धेमध्ये भाग घ्यायचो, आपल्याला आपले पालक सोडायला यायचे आणि कौतुक सोहळा वेगळा असायचा, आनंद वेगळा असायचा.
ते ही माझी.
अशाच आनंदाची जाणीव आज होते आहे. आज ते बालपण हरवलेलं असं वाटतं, परत ते येईल का, परत ते बालपण मिळेल का? या सगळ्या बालपणा समाजसेवा प्रतिष्ठानचे सेवक ॲडव्होकेट ज्ञानदेव भिंगाडे यांचं आम्ही 194 शाखेच्या वतीने स्वागत करीत आहोत.
काय काढलंय? तू काय काढलंय?
मागे गणेश उत्सव मंडळ गणेश चित्रकला स्पर्धा आहे, ज्यांना पालकांनी जरा बाहेर थांबायचे, पालकांनी आत थांबवले. शाखा क्रमांक 191 शाखा समन्वयक विजय वाघवेकर यांचं 194 शाखेच्या वतीने स्वागत करण्यात येत आहे. महेश दादा अत्यंत आपुल आणि मुलांसोबत हितगुज करतायत. त्यांच्यासोबत शाखा क्रमांक 194 चे शाखा प्रमुख शैलेशजी माळी. 10 मिनिटं राहिलेले आहेत. पालकांनी आतापर्यंत सहकार्य केलं आहे, आता 10 मिनिटांसाठी सहकार्य करा. मुलांना डिस्टर्ब करू नका, त्यांची एकाग्रता भंग करू नका. त्यांच्या कलेमध्ये त्यांना मग्न होऊ दे, त्यांच्या मनामध्ये जे चित्र आहे ते त्यांना रेखाटून दे, त्यांना ते सजीव करू दे, त्यातलं जिवंतपणा त्यांना जाणवू दे. आपण त्यांना कृपया मुलांनी उठू नये. या क्षणापासून इलेक्शन जिंकले, निवडणूक जिंकले, त्या क्षणापासून ते कार्यरत झालेले आहेत. या विधानसभा
दिला की हातात आहे का ह्या काय? माझ्या म्हणजे ड्रॉइंग वाला अच्छा, तिचा म्हणजे ओल्ड वाला, ओल्ड वाला, जुनावाला. ये इकडे विहान कुठे गेला?
पॅड घेतला आधी मी तो पॅड घेणार आहे.
महेशजी सावंत साहेब यांचा सत्कार इथे आयोजक श्री चंदन साळुंके यांच्या वतीने होत आहे. त्यांनी त्याचा स्वीकार करावा.
आता ती मुलं घेतली.
फॉर्म पण सबमिट करायचे आहे. फॉर्म सुद्धा.
चंदन.